जळगाव जिल्ह्यातील पारोळा एरंडोल मतदारसंघाच्या नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व शिवसेनेची युती झाली असून भाजप आमदार मंगेश चव्हाण व शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल पाटील यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन भाजप शिवसेना युतीची घोषणा केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला मात्र यामध्ये डावलले जात आहे. पारोळा नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा राहणार असून तर एरंडोल नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष राहणार आहे. पारोळ्यामधून शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील, एरंडोलमधून डॉक्टर नरेंद्र ठाकूर यांची नगराध्यक्षपदाची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. आज दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता याबाबतची पत्रकार परिषद पारोळा येथे पार पडली. या संदर्भात भाजप आमदार मंगेश चव्हाण व शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
भाजप शिवसेनेची संयुक्त पत्रकार परिषद होती. मागे तुमचं बॅनर पाहतोय आम्ही, राष्ट्रवादीचं काही कोणी नेते पदाधिकारी दिसत नाही.
जिल्ह्याकडे त्यांचा अजून काही प्रस्ताव तसा युतीच्या संदर्भात प्राप्त अजूनपर्यंत नव्हता, त्याच्यामुळे या वाटाघाटींमध्ये त्यांच्याकडनं अजून समन्वयाची भूमिका न आल्यामुळे इथं आम्ही भाजपा आणि शिवसेना युती करायचा हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यांचा नशिराबादला एक प्रस्ताव आलेला आहे, त्याच्यावर सकारात्मक विचार चालू आहे. जिथं जिथं ज्यांचे प्रस्ताव असतील तिथं आम्ही विचार करू आणि काही ठिकाणी त्यांना वेगळं लढायचे असेल तर स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्वावरती विषय सोडले आहेत आणि कदाचित त्यांचा निर्णय वेगळा असू शकतो, म्हणून ते आलेले नाहीत असं समजायचं की ते आता कदाचित सोबत येणार नाहीत. आले तर त्यावेळेस स्थानिक आमदार आणि आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ.
आता आपण आज पारोळा आणि एरंडोल भाजप आणि शिवसेनेच्या युती संदर्भात घोषणा केलेली आहे, काय सांगाल?
झाली ना युती, आमची युतीची घोषणा ठरली, आमचं जागा वाटपाचं सूत्र संपलं आहे, नगराध्यक्ष कोणी कसा घ्यावा, पारोळ्याचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल, एरंडोलचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि पुढील काळामध्ये जागेंच्या वाटाघाटी कशा करायच्या काय, जवळजवळ हे आमचं सूत्र ठरलेलं आहे. खाली स्थानिक पदाधिकारी हे सगळे प्रमुख लोक हे संघटनेच्या माध्यमातून एकत्र बसून आता त्याच्यातला एकदा चर्चा करून एक दोन राऊंड झाल्यानंतर आमदार साहेब आम्ही बसू, तिथं काही अडचण आली तर गिरीश भवनकडे जाऊ, तिथं काही अडचणी सॉल्व्ह झाली तर प्रदेशावरून त्या सोडू, पण युती करायचा हा निर्णय आमचा झाला आहे.
पहिले तर तुमचा प्रश्न असा आहे की जुना अनुभव तुम्हाला भाजपाचा किंवा भारतीय जनता पार्टीचा खराब आहे असं जर आपण म्हणत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण की काही ठराविक मुठभर पदाधिकारी किंवा काही विशिष्ट पदाधिकारी म्हणजे भारतीय जनता पार्टी नसते. 2019 असेल, 2024 असेल, या दोघी इलेक्शनला भारतीय जनता पार्टीचा मूळ जो क्रेडर पक्ष आहे त्या पक्षातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हे माझं काम अत्यंत निस्सीमपणे आणि मनोभावे केलेलं आहे. त्याच्यामुळेच मला एवढा मोठा विजय प्राप्त करता आलेला आहे. म्हणून ही युती करण्याचं तात्पर्य असं आहे की जेव्हा आम्ही मोठे इलेक्शन युतीमध्ये लढतो आणि खालचे इलेक्शन लढत असताना एक सामान्य कार्यकर्त्याचं ते इलेक्शन असतं आणि सामान्य कार्यकर्त्याच्या आणि आमच्या सहकाराच्या इलेक्शनला आम्ही युती तोडून त्याला वाऱ्यावर सोडायची ही भूमिका मला काही पटली नाही. आणि मी ती भूमिका आदरणीय आमचे नेते गुलाबभाऊ असतील, आबासाहेब असतील, गिरीश भाऊ असतील, मंगेशदादा असतील, मंगेशदादांकडे तर मी स्वतः जाऊन युतीचा प्रस्ताव दिला, दादांनी देखील त्याला मान्यता दिली आणि मान्यता दिल्यानंतर आम्ही एक सामंजस्याने ठरवलं की कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय न होऊ देता आपण आपल्या भूमिका क्लिअर ठेवून पारोळ्याचे नगराध्यक्षपदाची जागा ही शिवसेनेला सोडली, एरंडोलची जागा ही आपण त्या अनुषंगाने BJPला सोडली आणि खालची जी जागा वाटपची चर्चा आहे ती देखील आम्ही स्थानिक पातळीवर बसवून सर्व स्थानिक नेते मंडळी बसवून लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर तिढा आम्ही सोडवू.
उमेदवारांच्या नावं सांगता येतील का? संभाव्य उमेदवार जे आहेत कोण?
नाही, मी माझा सांगू शकतो, भाजपाचा नाही सांगू शकणार.
तुमचा तर सांगा.
आता
तुमचं तर सांगा, तुमच्या
नाही,
जी संयुक्त पत्रकार परिषद
पक्षाचं
माझ्या पक्षातर्फे पारोळ्यातून आम्ही आमचे जुने सहकारी आहेत चंद्रकांत पाटील म्हणून माजी नगराध्यक्ष, त्यांची उमेदवारी आम्ही देतोय
झाली.
दादा,
नगराध्यक्षपदासाठी.
संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये दोघं नावं डिक्लेअर का नाही होते?
दादा, दादा, तुमचा थांब रे, थांब.
नाही, ते प्रत्येक पक्षाची ही विशिष्ट आचारसंहिता असते, त्यांच्या
तुमचा उमेदवार कोण आहे?
कुठल्या
पक्षाचं
नगर पारोळा, पारोळा, एरंड
एरंडोलचा.
एरंडोलला आमचे डॉक्टर आहेत तिथं,
कोण?
डॉक्टरांचं नरेंद्र ठाकूरजी, आम्ही त्यांनाच उमेदवारी तिथं देतोय.
नरेंद्र ठाकूर.
म्हणजे तिथला पण आमचा उमेदवार जवळजवळ हा निश्चित आहे, पण त्याची आम्हाला वरतून परवानगी घ्यावी लागेल. परवानगी आल्यानंतर त्याची आम्ही अधिकृत घोषणा आम्ही तिथं करू.